कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
पंधरा दिवसांपूर्वी सुमारे हजार ते पंधराशे रुपये डझनाने विकला जाणारा हापूस आंबा आज पाचशे ते सहाशे रुपये डझनावर आल्याने बागायतदार हवालदिल झाले आहेत. ऊन वाढल्यामुळे आंब्याची आवक वाढली आणि त्यामुळेच दर घसरले असल्याचे बोललं जात आहे.
मावशी, आंबे कसे?
हे दीडशे रुपये डझन आहे.
कुठले कुठले जरा हातात घेऊ.
हापूसचे हे समोरचे बिटकी बिटकी हे दो तीनशे रुपये डझन आहे.
हे बिटकी. हा.
त्याच्यानंतर हे साडेतीनशे रुपये डझन, अडीचशे आंबे.
हम्म.
हे झाड पिके तीनशे रुपये डझन.
झाड पिके आंबे तीनशे रुपये डझन.
हा,
हे कुठले आहेत आंबे तुमचे?
हे गणेश गुळ्यात.
गणेश गुळ्यातले.
हा,
काय नाव कसं तुमचं?
माझा हिराबाई पाटील.
हिराबाई पाटील.
हा,
बरं बरं. आणि कर्नाटकचे नाहीत ना ह्याच्यात?
कर्नाटकला नाही,
कर्नाटकचे इथे मिळता, विकता का तुम्ही?
आम्ही नाही विकत.
फक्त हापूसच आंबा आहे?
हापूस, रत्नागिरी हापूस.
अरे रायवळ पायरी.
रायवळ पायरी येणार थोड्या दिवसात.
मग आधी हापूसने नंबर लावलाय?
हा, आज हापूसचा नंबर लागला.
हापूसने आधी नंबर कसा काय लावलाय यंदा पाडव्याच्या आधी?
बा हापूस झाला म्हणजे उन्हाचे ताप पडल्यामुळे हापूस उसळला, त्याच्यामुळे हापूस आला.
म्हणजे ऊन वाढल्यामुळे हापूस वाढला.
रायवळ हा, ऊन वाढल्यामुळे हापूस वाढला.
त्यातला सर्वात चांगला आंबा कुठला घ्यावा असा?
हा, हे चांगले आहेत, हे चांगले आहेत, त्याच्यात हे चांगले आहे.
हे कसे दर काय त्यांचा?
हे चारशे रुपये डझन आहे.
चारशे रुपये डझन आहे.
हा,
अच्छा, आणि हा
हा पण चारशे रुपये.
चारशे रुपये डझन. आणि बिटकी जरा दाखवा हातात.
बिटकी. नमस्कार. हे बिटकी
ते एवढ्या छोट्या आंब्याला चव असते काय पण?
एक नंबर आंबा, सगळ्या आंब्यात मध्ये एक नंबर बिटकी.
एक नंबर आंबा, बिटकी आंबा.
हा, किलोवर नाही, डझनवर.
हा किलोवर नाही देत तुम्ही, डझनवर देता. Okay okay. आणि हे आपले जाम.
जाम जाम तीनशे रुपये नक्की, तीनशे रुपये, तीनशे काढा.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथील हापूस आंबा जगप्रसिद्ध असल्याने तो स्थानिक मार्केटसह प्रदेशातही मोठ्या प्रमाणात पाठवला जातो आणि त्या आंब्याचे दर आठ दिवसांपूर्वी डझनाचे दर पंधराशे ते दोन हजार रुपये होते, परंतु मागील काही दिवसांपासून कडक उन्हाळा वाढल्यामुळे आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आणि त्यामुळेच दरात घसरण झाली असून बाजारात मोठ्या प्रमाणात आंबा आला असल्याचं दिसून येत आहे.
असं अजून हे झालेलं नाही, तयार होऊचत.
हे बघा, बाहेर ना काय दिसत नाही, पण आतमध्ये आंबे असतात.
हो, असं याच्यात लावते तेव्हा सांग.
आणि ते तर तिकडचे ते
चला दाखवा यो.
दाखवतोय. तो पण त्याच्या वरचो.
ह्यो ह्यो पण काढू ना?
हा, काढ काढा काढा.
हा, ह्यो काढूया सर.
बघा, नवीन माणूस आणलो हा आंबे काढूसाठी. बघा व्यवस्थित आहे का बघा, मग आम्ही पाठवून देऊ शकता माणूस. <laughs> हाच तो चेहरा.
तुमका काहीतरी बोलू नको, माझी मजुरी तुमका परवडणार नाही.
<laughs> फक्त मजुरी जास्त हा.
तो समोरच दिसत नाही. ते काढा ते चारी काढला असेल झाला ते ते हा.
खयचे हे हे हातान काढूया, हसतील माका जवळ ते यांनी काढले तर.
असे जर आंबे येऊचे असतील तर फक्त.
साधारणतः फेब्रुवारी महिन्यापासून आंब्याच्या हंगामाला सुरुवात होते आणि त्यावेळी दर मात्र सर्वसामान्य माणसांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यामुळे अनेकांना आंबा खाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत होती, परंतु आज दर मात्र कमी झाल्याने भाव खाणारा आंबा मार्केटमध्ये कमी दरात विकला जातोय.
मला नको मला.
ते मेथी देताय मेथी.
हा, मेथी किती हवी आहे? दादा, मला पण नको आता, मी आता पिऊन आले. कोणाचे?
श्रीराम.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.